आत्ता जे उमेदवार स्वतःच्या बुद्धीने आणि हा माझा तालुका आहे असं जोपर्यंत वागत नाही आहेत, त्यांच्या सल्ल्याने सगळं या तालुक्याचं जर चालणार असेल तर आमची त्यांची काय खाजगी भांडणं आहेत, राजकीय भांडणं आहेत. माण तालुक्यात काय चालतं तुम्हाला कल्पना नाही. आम्ही लोक आहे म्हणून तुमच्यापर्यंत ते सगळं पोचत नाही, परंतु काही लोकांना कसं सहन करायला लागलेलं आहे याची जाणीव तुम्हाला मला आहे. त्यामुळे स्पष्ट माझे आदेश आहेत की कोणीही जास्त चार दिवस आठ दिवस थांबा, अजूनही वेळ आहे, सात तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. आपली भूमिका मी सांगणार आहे की उमेदवार बदला, संजीव राजांना द्या, नाही तर अजून कोणालाही द्या. आमचं काय म्हणणं नाही की आमच्याच घरात पाहिजे, माझं म्हणणं नाही आहे. हा उमेदवार नको किंवा उमेदवाराने आम्हाला कन्व्हिन्स करावं की माझ्या हातनं जर चुकलं असेल आम्हाला विश्वास द्यावा, माझं जर चुकलं असेल तर मी माफी करतो, परंतु याच्या पुढे मी वागणार नाही. ते राहिलं बाजूला, यांचंच चालू आहे. मला वेड्याच्या घरात पोहोचवत आहेत, मला आमच्यात पोहोचवत आहेत, परंतु आज त्यांच्यावर बोलण्यात काही अर्थ राहिलेला नाही. लेवलच ज्याला नाही आहे त्याला लेवलचं वागणं शक्य होणार नाही. आणि कसं राजकारण या जिल्ह्याचं बदलत गेले याचं कारण कोण आहे हे शोधणं अत्यंत गरजेचं आहे. शेवटी या जिल्ह्याला इतिहास होता, या जिल्ह्याला संस्कृती होती, या जिल्ह्याला राजकीय विचार होता. आज कोरेगावमधली लोकं आली, कोरेगावमध्ये पंचवीस वर्ष नाभिक समाजाचा आमदार होता की नाही एवढं सांगा मला. नव्वद टक्के लोक साहेब ही तुमचे मराठा घर मराठा घर आहेत, तरी कोरेगावचा आमदार हा नाभिक समाजाचा होता. ही आपली संस्कृती आपण विसरून गेलो. जातीवर चाललंय, ह्याच्यावर चाललंय, दहशतीवर चाललंय, वाळूवर चाललंय, याची वाळू थांबव, त्याची वाळू थांबव, त्याचे मटक्याचे अड्डे थांबव, त्याचे हे कर, हे कर, ते कर, पोलीस चौकीचं राजकारण हे कुठपर्यंत करणार आहे आणि कोणाच्या नावाखाली? मोदी साहेबांच्या. मोदी साहेबांनी त्यांची त्यांची दूरदृष्टी असेल, त्यांच्या वृत्तीने जे काय असेल त्याच्यावर मला तर काही बोलायचं नाही, कारण मी स्वतःला तेवढा मोठा मानत नाही, नव्हतो आणि याच्या पुढे मानणार नाही. हे जे सांगतायत भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी ही यांनी कधी जॉईन केली हो? काँग्रेसचे अध्यक्ष होते, पंधरा दिवस टिकले आणि सोळाव्या दिवशी तिकडे गेले. अरे हे असं राजकारण जर भारतीय जनता पार्टीला चालणार असेल तर आपण काय करू शकतो? आपलं घेणं देणं अजितदादांशी आहे. देवेंद्र फडणवीसांचे आणि माझे अतिशय उत्कृष्ट संबंध आहेत. मी त्यांना सांगितलं होतं की साहेब हे असं होणार आहे, हा जो उफाळून आलेला मतप्रवाह आहे हा काही फलटणपुरता मर्यादित राहील असं मला वाटत नाही, हे मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितलं होतं. मला म्हणाला की रामराजे युती धर्म आहे, अजितदादा म्हणलं की रामराजे कार्यकर्त्यांशी बोलून बघा, त्यांना शांत करा. तर माझ्या डोक्यात एक विचार आलेला आहे आणि हे फायनल आहे ह्या याचं, की आपण जे जे बोललेलं आहे हे नेत्यापर्यंत मीडियाने ऑलरेडी पोचवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आज फक्त फलटणचा प्रश्न नाही आहे, खटावचा प्रश्न आहे, माणचा प्रश्न आहे. ठराविक लोक घेऊन आपलं काय म्हणणं आहे हे फक्त अजितदादांना आपण बोलून दाखवायचं की बाबा हे असं असं आहे, तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही, हे स्पष्ट सांगून येऊ आणि मग काय करायचं ते करा. शेवटी पाचशे बेचाळीस खासदार आहेत, एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडलंय हो? यांना वाटतं की आपण फार मोठे खासदार आहे, काय करायचं आहे पाचशे बेचाळीस? बरं, यांच्याबद्दल किती बोलावं ह्यालाच मर्यादा आहे. आणि कंटाळा आला मला बोलून यांच्याविषयी. बारामतीचा कोणीतरी विषय काढला, पाण्याचा विषय काढला, नीरा देवघरचा कार्यक्रम झाला. अहो नीरा देवघर रात्री तीन तीन पर्यंत पुनर्वसनाच्या बैठका घेतल्या म्हणून नीरा देवघर झाला आणि सहासष्ट किलोमीटरपर्यंत खंडाळ्यात पाणी आलं. हे सगळं गेलं. चौदा साली काही तांत्रिक कारणामुळे या कालव्याच्या दुरुस्त्या पुढच्या सहासष्ट किलोमीटर ते फलटण आणि माळशिरसच्या ला ह्या टेंडर निघू शकले नाहीत. हे कोणाची चूक? तांत्रिक बाबीत अडकलेला हा मुद्दा. हेही सत्तेत होते, त्यांचे पक्ष सत्तेत होते, त्यांचे नेते सत्तेत होते, काँग्रेस आहे नव्हतं, पृथ्वीराज चव्हाण साहेब नव्हते, त्यांनी आणायचं होतं पाणी. कोणी जिया कठापूरला विरोध केला? जिया कठापूरची प्रशासकीय मान्यता कृष्णा महामंडळ झाली नसता तर होऊच शकत नव्हतं, उरमोडी झाली नसती, तारळी झाली नसती, अशक्य होते, पैसेच नव्हते आणि कुठनं काय करणार होते. पण बोलायलाही मर्यादा असतात, लेवललाही मर्यादा असतात, परंतु सगळं मीच केलंय ही जर भावना यांची होत असेल तर साडेचार वर्षे सद्गृहस्थ कुठं होते? आता मला तुम्ही स्पष्ट सांगा की पालखी मार्ग काय हा फक्त माढा मतदारसंघासाठी आहे का?